नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन तांब्याचं भरण धुवू विठ्ठलाचे चरण. हाती घेऊन तांब्याचं भरण धुवू विठ्ठलाचे चरण. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन गंधाची वाटी जाऊ विठ्ठलाच्या भेटी. हाती घेऊन गंधाची वाटी जाऊ विठ्ठलाच्या भेटी. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन तुळशीच्या माळा घालू विठ्ठलाच्या गळा. हाती घेऊन तुळशीच्या माळा घालू विठ्ठलाच्या गळा. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन गुलाल बुक्का वैकुंठाशी गेले तुका. हाती घेऊन गुलाल बुक्का वैकुंठाशी गेले तुका. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. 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 धन्यवाद.